नमस्कार, ॲग्रोवनच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. विषुववृत्तीय प्रशांत महासागरात पुढील 3 महिन्यात ला निनाची स्थिती विकसित होण्याची शक्यता आहे. मात्र यंदा La Nina तुलनेने कमकुवत आणि अल्प कालावधीसाठी राहण्याचे संकेत असल्याचं जागतिक हवामान संघटनेनं म्हटलंय. जागतिक हवामान संस्थेच्या Global Proceeding Centres of Long Range Forecast या विभागाच्या सुधारित अंदाजानुसार डिसेंबर 2024 ते फेब्रुवारी 2025 या कालावधीत प्रशांत महासागराचे पृष्ठभागाचे तापमान सध्याच्या तटस्थ स्थितीपासून La Nina स्थितीत संक्रमण होण्याची 55% शक्यता आहे. तसंच फेब्रुवारी ते एप्रिल 2025 या कालावधीत तापमान तटस्थ स्थितीत येण्याची शक्यताही 55% आहे. मध्य आणि पूर्व विषुववृत्तीय प्रशांत महासागरातील पाण्याच्या पृष्ठभागाचे तापमान मोठ्या प्रमाणात थंड होणे म्हणजेच La Nina स्थिती होय. उष्णकटिबंधीय प्रदेशामध्ये La Nina व एल निनो या स्थिती वारा, हवेचे दाब आणि पाऊस आदी वातावरणीय घटकात परस्पर विरोधी प्रभाव पाडतात. यामुळे जागतिक तापमानात वाढ होण्याबरोबरच तीव्र हवामान घटना, हंगामी पाऊस आणि तापमानावरही परिणाम होत असतो. नोव्हेंबर 2024च्या अखेरपर्यंतची प्रशांत महासागरातील सागरी आणि वातावरणीय निरीक्षणे ही मे महिन्यापासून कायम असलेली एन्सो तटस्थ परिस्थिती दर्शवत आहेत. प्रशांत महासागराच्या मध्य ते पूर्व विषुववृत्तीय भागात समुद्राच्या पृष्ठभागाचे तापमान सरासरीपेक्षा थोडं कमी आहे. मात्र हे कमी तापमान अद्यापही ठराविक La Nina स्थितीच्या उंबरठ्यावर पोहोचलेले नाही. सप्टेंबर ते नोव्हेंबर 2024 या सुरुवातीच्या काळात दिसून आलेले जोरदार पश्चिमी वारे हे La Nina विकासासाठी अनुकूल नसल्याचं दिसून आलंय. जागतिक हवामान संस्थेच्या सरचिटणीस सेलेस्टे साउलो म्हणाल्या की 2024 वर्षाची सुरुवात एल निनोने झाली आणि ते आतापर्यंतचे सर्वात उष्ण वर्ष ठरण्याची शक्यता आहे. जरी La Nina स्थिती तयार झाली तरीही तिचा अल्पकालीन शीतकरण प्रभाव वातावरणीय हरितगृह वायूंच्या तापमानवाढीचा प्रभाव कमी करण्यास अपुरा असेल. मे पासून एल निनो किंवा La Nina परिस्थिती नसतानाही विक्रमी पाऊस आणि पूर यासह अत्यंत विलक्षण हवामानाच्या घटना अनुभवायला मिळत आहेत. या घटना बदलत्या हवामानात नवीन परिमाणे ठरवत आहेत, असं देखील साउलो यांनी सांगितलंय. आता हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. आपण हवामान बुलेटिनमधून रोज सायंकाळी 4 वाजता हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.